नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आता वाजले आहेत रात्रीचे साडेआठ आणि आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. आणि आज जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आई आबां ते आलेले होते, यांना बरं नव्हतं, तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्याच्यासाठी त्या यांना भेटण्यासाठी आलेले होते, बघायला आलेले होते. तर मग दिवसभर होते, म्हणजे दुपारून आले ते अकरा वाजेपर्यंत आणि पाच साडेपाचला गेले. तर त्यांचंच मग आज गप्पा वगैरे मारल्या त्यांच्यासोबत. आणि बस मग आज जास्तीचा डेली व्लॉग काही शूट केला नाही, पण म्हटलं चला तुमचे खूप दिवसापासून रिक्वेस्ट येत होत्या की मंगळसूत्र कलेक्शन दाखव तुझं, तुझ्या माळा छान छान असतात, तर त्याच्यासाठी म्हटलं चला आज तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करून घेते. तर सगळ्यात शेवटी मी तुम्हाला माझं आवडीचं मंगळसूत्र कोणतं आहे ना तर ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता हे एक मंगळसूत्र तुमच्यासोबत मी शेअर करते. मी बऱ्याचदा ते आता डेली व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलं असेल, हे पाहे असं दिसतंय ते इथं समोर खूप छान छान असं मस्त छान असे डायमंड आहेत त्याला. आणि त्याची ना वरची माळ जी असते ना ही माळ वेगळी घेतली होती आणि ही मला माझ्या ताईने आणून दिली होती. आणि हे जे पेंडन आहे ना ते मी इथूनच अमळनेरमधून घेतलं होतं. तर हे आताच आहे जस्ट. आणि माझ्याकडे तुम्हाला आधीच सांगेल की जसं लग्न झालं ना तेव्हापासूनचे मंगळसूत्र आहेत, त्याच्यामुळे भरपूर जमा झालेले आहेत माझ्याकडे. फक्त बाकीचे घालणे होत नाही, बाकीचे तुम्ही व्हिडिओजमध्ये पाहिले नसतील किंवा मग बाकीच्यांनी जुने व्हिडिओज जे आपले बघितले असतील ना काही जणांनी, तर त्याच्यात त्यांनी पाहिले असतील. पण मग असं नका समजू की खूप सारी आहेत बॉईच्याकडे केवढा खर्च करते वगैरे, कारण जधीपासून लग्न झालं आहे ना दोन हजार बारापासून, तेव्हापासून मी जसे घेत गेलेली ना तसं माझं ते कलेक्शन जमलेलं आहे मंगळसूत्रांचं. नाहीतर मग काही जणांना वाटेल बापरे किती खर्च करते ही, किती मंगळसूत्र आहे तिच्याकडे वगैरे, असं तसं काही नाही आहे. आणि जास्त महाग वगैरे मी घेतलेले नाही आहेत मुळीच. तर हे पहिलं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवलं आणि साईडला ना मी तुम्हाला एक फोटो पण लावून देत जाईल त्याचा. असं आहे पूर्ण लॉंग आहे. आणि हे असं मंगळसूत्र आहे ना असं डेली यूजला किंवा मग अशा प्लेन साडींवर वगैरे खूप सुंदर दिसतं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल ते. तर फोटोज मी तुम्हाला साईडला लावूनच देणार आहे, तिथं तुम्हाला पूर्ण पाहायला दिसून जाईल. तर त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतर हे आहे हे ऑक्साईड ज्वेलरी आहे, म्हणजे ऑक्साईडचं हे मंगळसूत्र आहे. तर काठांच्या साडीवर किंवा खण साडीवर हे असं आपण मस्त छान असं घालू शकतो आणि असं गळ्याशी येतं ते इतकं सुंदर वाटतं ना. आणि हे कानातले ना, आज मी जरा वेगळे कानातले घातले, बऱ्याचदा माझं कानातले घालायचंच राहून जातं. काल ते आवरलं ना आपण, तर मग तिथं माझे हे सापडले कानातले, म्हटलं चला आज ब्लॅक साडी घातली ना त्याच्यावर घालून घेऊ म्हटलं. कानातल्यांचं पण कलेक्शन एकदम म्हणजे वेळ मिळाला तर दाखवेल मी. हे पहा, हे असं असं सुंदर वाटतं. त्याच्यात ना मस्त पिंक कलरचा एक छोटासा खडा आहे आणि खण साडीवर, काठाच्या साडीवर एकदम भारी दिसतं ते. ब्लॅक कलरच्या साडीवर, कधी कधी व्हाईट कलरच्या साडीवर अशी ही ऑक्साईड ज्वेलरी ना खूप सुंदर वाटते. तर हे आहे. आणि हे मी दिलं होतं.
मी ना साठ रुपयाला.
आणि हे ह्याचे आहे ना, हे मला वाटतं काहीतरी दीडशे का दोनशेला. याच्यावर कानातले पण आहेत असे डायमंडचे, पण कानातले ना शोधावे लागतील कुठे आहेत काय माहिती. तर हे असं आहे. ही माळ मला माहिती नाही, माझ्या बहिणीने घेतली ना ती, तिने दिलेली, तर मला माहित नाही कितीची असं.
तर त्याच्यानंतर हे एक ऑक्साईड आहे आणखीन, ही पण आहे ना लॉंग माळ आहे. <laughs> याचं मला असं हसायला येत आहे, याला कृष्णा आणि माझा लहान भाऊ आहे ना विकी, त्याला काय म्हणतात ते मेडल म्हणतात. <laughs> हे मेडल आहे का भाऊ तुझं, मला मेडल घातलंय म्हणे असतं तू, असं म्हटलं होता माझा भाऊ एकदा मला, खूप बदमाश आहे तो. ठीक आहे, हे मेडल आहे. <laughs> हे असं आहे, हे पण लॉंग आहे मस्त, हे पहा असं लॉंग येते. आणि ते हे छोटंसं आपण आहे ना असं गळ्याशी, आणि हे लॉंग असं पूर्ण म्हणजे असं दोन घालू शकतो आपण एका वेळेला हे. आणि छान आहे हे पण, हे पहा असं, हे पण खण साडीवर आणि काठांच्या साडीवर किंवा मग ब्लॅक किंवा व्हाईट साडीवर आहे ना खूप सुंदर वाटतं. किंवा मग कधी कधी एकदम प्लेन अशी सिम्पल साडी असली ना तर त्याच्यावर पण छान वाटतं. आणि हे पण लॉंग आहे मस्त मेडल. <laughs> माझा लहान भाऊ आहे ना खूप कॉमेडी, कधी तो काय बोलून देईल आणि त्याचा भरोसा नाही. आणि त्याच्यानंतर हे पण आहे एक ऑक्साईडचं माझ्याकडे, आणि हे ना माझ्या पुण्याच्या मावशीने मला दिलं होतं ते. आणि हे पण खूप सुंदर आहे, मस्त छोटंसं नाजूकसं असं डेली यूजला खूप सुंदर आहे ते. ते जे दोघं आधीचे दाखवले ना मी, ते डेली यूज नाही करू शकत आपण, पण हे जे आहे ना असं डेली यूजला खूप छान वाटतं. आणि असं जास्त लॉंग पण नाही आहे, असं एवढं येतं ते मस्त, हे पहा असं येतं इथपर्यंत येतं ते छान आणि खूप सुंदर. त्याचं इथं पण आहे ना पिंक कलरचा असा छोटासा खडा आहे डायमंडचा. आणि हे जे पुढचं भाग आहे ना हा एवढंच याचेवाले कानातले पण आहे त्याच्यावर. आणि पुन्हा एक मावशीने दिलेलं दाखवते तुम्हाला, ही एक छोटीशी माळ आहे मिनी माळसारखी, ही अशी आहे. आणि ही ना माझ्या हे असं पुढे ना छोटंसं मस्त असं रंगीबिरंगी पेंडन आहे त्याला छान. तर ही माळ आहे ना नाशिकच्या मावशीने दिलेली मला, मुन्नी मावशीने. तर हे असं आहे, हे पण छान आहे, ड्रेसवर वगैरे आपण घालू शकतो किंवा मग साडीवर पण घालू शकतो डेली यूजला. त्याच्यानंतर ही एक माळ आहे पहा, ही अजून मी घातलेली नाही आहे बंदा, कारण आताच मागे मागच्या महिन्यामध्येच माझ्या सासूबाईंनी ही मला दिली होती. त्यांना कोणीतरी त्यांच्या मैत्रिणीने वगैरे दिली होती वाटतं, पण मग ते म्हणे मी काय घालणार नाही आणि तुला चांगली वाटेल बुवा मग पोरगीच्या जातीला, त्याच्यामुळे मग ही मला दिलेली. पहा सुंदर आहे ना, किती मस्त डिझाईन छान आहे याचीवाली पुढची पहा तुम्ही. आणि ही ना असं मस्त काठांच्या साडीवर लग्नांमध्ये वगैरे अशी खूप छान वाटेल, ही खूप छान आहे मस्त, मला आवडली होती, त्याचं पेंडन खूप आवडलं होतं. आणि त्याच्यानंतर हे जे आहे ना हे फक्त मला वाटतं तीस का चाळीसला घेतलं होतं मी, आणि याला आहे ना भरपूर वर्ष झाले. मी यांच्यासोबत गेली होती ना तेव्हा पहिल्यांदा हे मंगळसूत्र घेतलं होतं ना, म्हणजे सारंगखेड्याच्या यात्रेला गेली होती ना आम्ही पहिल्यांदा, तर त्या वर्षाला घेतलं होतं हे. हे पण ना आपण मराठी गेटअप जेव्हा करतो ना तर त्यावेळेला घालायला खूपच सुंदर येते. याच्यावर मी फोटोज पण काढले होते, पण आता ते फोटोज मला सापडणार नाही. आणि थोडी थोडी पॉलिश गेलेली त्याचीवाली, असं थोडी थोडी गेलेली, पण मी मला आहे ना म्हणजे फेकून नाही वाटत वस्तू अशा ज्या माझ्या त्यांच्यासोबत माझी छान अशी आठवण जुळलेली असते ना, तर असं येते छान असं गळ्यासोबत.
गळ्याशी राहतं बस. आणि काय वाटत नाही एवढं पॉलिश वगैरे गेलं आहे असं. मग काय आपण ना काठांच्या साडीवर वगैरे एकदम छान वाटेल ते, वाटेल म्हणजे वाटतं ते, मी घालते अधूनमधून असं. आणि त्याच्यानंतर हे जे आहे ना हे म्हणजे कसं आहे, आम्ही म्हणजे मी स्वतःच आणले होते विकायला. आम्ही मुंबईला गेलो होतो ना फिरायला मागच्या वर्षी, तर त्यावेळेला मी हे काही पीस विकण्यासाठी आणले होते, कारण मला पार्लरमध्ये बाया म्हणायच्या तुमचे मंगळसूत्र छान असतात वगैरे असं, जसं तुम्ही कमेंटमध्ये म्हणतात ना तसं सांगायच्या बाया, आणि तुम्ही आणजा म्हणे, तुम्ही तुमची चॉईस चांगली बुवा याच्यासाठी. तर त्याच्यासाठी मी असे काहीतरी मला वाटतं बारा का कितीतरी पीस आणले होते ते, आणि सगळे विकले गेले, त्याच्यापैकी दोन एक राहिले होते. तर त्याच्यातलं हे मी एक आहे ना स्वतःसाठी काढलं होतं, रोज गोल्डचं येते आणि त्याची डिझाईन तुम्ही बघताय मस्त छान असं डायमंडचे आहेत त्याला, आणि खूप नाजूक आहे मस्त, ड्रेसवर पण घालू शकतो आपण आणि साडीवर पण घालू शकतो. तुम्ही पाहिलं असेल मला व्हिडिओमध्ये बऱ्याचदा. आणि त्याच्यानंतर हे खूप छोटंसं असं क्यूटसं आहे, नाजूकसं मस्त. तर हे पण मी मला वाटतं साठ रुपयाला घेतलं होतं किंवा पन्नासला, आणि खूप आधीच येते, म्हणजे कृष्णा एकदम छोटी होती ना तेव्हाच येते. आणि तसंच तसं आहे माझ्याकडे अजून, मी अजून पण ते अधूनमधून घालत राहते, पण मग थोडे पॉलिश त्याची गेलेली आहे, पण मला आवडतं ते, त्याच्यामुळे छान आहे. त्याच्यावर पण कानातले होते, पण कानातले त्याचे पूर्ण वापरून झाले. हे पण त्याच्यामध्ये ना असे डायमंड आहेत आणि इथं काहीतरी होतं समोर छोटंसं ते घुंगरू छोटे छोटे, ते पडून गेलेत आता. आणि त्याची माळ पण तुम्ही बघू शकता किती मस्त आहे, अजून एवढे दिवस झाले पण ती खराब झालेली नाही आणि छानच आहे. मग त्याच्यामुळे मग कशाला टाकायचं उगाच, जास्त दिवस झाले म्हणून वस्तू फेकून थोडी देता येते आपल्याला. तर आणि हे पाहे ना, आणि हे पाहे एक आहे, तर हे हे नाव काय, अहो अहो नावाचं मंगळसूत्र आहे हे. तर मी जेव्हा आहे ना सोन्याचं घ्यायला गेली ना मागच्या मला वाटतं दिवाळीच्या वेळेला, माझं स्वतःचं मी पार्लरच्या पैशांनी वगैरे पहिल्यांदा मिनी माळ घेतली होती, तर ती पण दाखवते तुम्हाला शेवटी. तर त्यावेळेला मी ना अहो किंवा मग यांच्या नावाचं बनवणार होती, पण मग ते की नाही म्हणजे फक्त पेंडनच त्याचं वालं मला वाटतं पाच सहा ग्रॅमचं जात होतं, आणि जी आजूबाजूची माळ असते ना म्हणजे चैन वगैरे ती पण वेगळी आणखीन, मग माझा जेवढा बजेट होता ना तेवढ्यात बसत नव्हतं ते. नाहीतर मग मला महेंद्र नाव आहे ना त्यांचं, तर मग त्यांच्या नावाचं, नाहीतर मग असं अहो असं बनवायचं होतं. पण ठीक आहे, अजून पैसे जमवेल तेव्हा घेईलच मी. तर सध्याला म्हटलं चला हे आपण आर्टिफिशियल घेऊ शकतो. तर हे असं अहो नावाचं मंगळसूत्र पण आहे, आणि हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण घातलेलं आहे आधी, मग तुम्ही काही पाहिलं नसेल कारण बरेचसे नवीनच जुळलेले आहेत आपल्यासोबत. आणि माझं काय होतं की मी कधीतरी व्हिडिओ बनवायची, परत मध्येच बंद पडून जायचे व्हिडिओज, त्याच्यामुळे मग काही लिंक लागत नव्हती व्यवस्थित.
तर हे एक आहे आणि हे पहा, हे पण खूप छान आहे पहा तुम्ही. आणि हे फक्त आहे ना चाळीस रुपयाचं आहे, फक्त आणि फक्त चाळीस, हां चाळीस का पन्नास रुपयाचंच आहे हे पण. आणि जेव्हा आम्ही स्टार्टिंगला पारोळ्याला राहायला आलो ना, मग तेव्हा पहिल्याच वर्षी आम्ही यात्रेला गेलो होतो तिथं आणि यात्रेमध्ये मी घेतलं होतं हे. आणि मला असं वाटलं अरे म्हटलं मस्त आहे हे, तर स्वस्तात मस्त आहे म्हटलं गड्या. आणि त्याच्यामुळे मग मी काय केलं होतं, तीनच होते नेमकं त्याच्याकडे हे असे तीनच पीस होते आणि मला चारींसाठी घ्यायचं होतं, म्हणजे माझ्या दोघी नणंद आणि माझी बहीण असं. पण मग तीनच पीस असल्यामुळे मग मी एक स्वतःला ठेवलं, माझ्या एका नंदेला दिलं आणि एक बहिणीला दिलं होतं. मग असं हे तीन होते. हे पहा खूप छान आहे, अजून माझ्याकडे तसंच तसंच येते, कारण आहे ना हे आपण असं नेहमी घालत नाही, कधीतरी घालतो आणि ते कधीतरी घालण्यात बी आपण जर काही गडबड झाली, काही फंक्शन असेल तेव्हा, तर मग तसंच तसंच राहतो, बऱ्याच वेळेला तर घालणंच होत नाही, असं होऊन जातो. आणि त्याच्यानंतर हे एक आहे पहा असं आहे ते. आणि को तेव्हा आहे ना खूप निघालं होतं हे, तिचं राहायचं ते जान्हवीचं आणि तिचे होते पहा असं तीन सरीचं. तर हे असं होतं, ते पण मी भरपूर वापरलं आहे आणि आता काही दिवसापासून याची आठवणच पडली मला. तर असं आहे ते, हे पण खूप जणांनी पाहिलं असेल अशा प्रकारचं मंगळसूत्र. तर तीन सरी पण असतात याच्यात, दोन सरी पण असतात, असं असतं. आणि हे पण मी मला वाटतं काहीतरी, मला आता किंमत आठवत नाही त्याची, खूप दिवस झाले त्याच्यामुळे असेल काहीतरी शंभर किंवा ऐंशी वगैरे असं असेल ते. आणि त्याच्यानंतर हे पहा ही ना <laughs> याचं माझं पॅन्डन तुटलेलं आहे, पण मी माळ सांभाळून ठेवलेली आहे, कारण आहे ना आपण त्याला असं हे सगळं व्यवस्थित आहे ना, तर दुसरं पेंडंट पण आपण त्याला लावू शकतो आणि माळा पण म्हणजे वापरू शकतो. फक्त पेंडंट जर घेतलं तर मग हे काम होऊन जातं, म्हणून त्याचं वापरून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर काही दिवसापूर्वीच मी हे घेतलं होतं, हे इतकं छान आहे ना पहा तुम्ही, किती मस्त आहे, डायरेक्ट एकदम मस्त कलर कलर आहे, दोन तीन कलर त्याच्यातमध्ये आणि एकदम मस्त दिसतं ते गळ्यामध्ये, ड्रेसवर वगैरे आपण साडीवर सगळं घालू शकतो असं आहे ते, एकदम मस्त आहे. तर हे एक आहे पहा हात हँड हँड मंगळसूत्र, हे पण खूप निघाले होते तेव्हा. तर हे असं हातातलं आहे, त्याची पण पॉलिश वगैरे गेली पहा तुम्ही इथे ना, तो गोल्डन गोल्डन कलर होता, आता पॉलिश चालली गेली त्याची. तर असं हे म्हणजे जेव्हा केव्हा असं जीन्स वगैरे घातलं, काही असलं गळ्यात नसेल घालायचं किंवा काही असेल वेस्टर्न घातलं त्यावेळेला घालण्यासाठी हे असं आहे. छान आहे ना हे पण, पण काही जास्त घालणंच झालं नाही, ते मोजून एक दोन वेळेस घातलं असेल मी फक्त, कारण आपण कुठं जातो एवढं काय नाही. आणि त्याच्यानंतर हे एक आहे पहा, हे पण आहे ना रोज गोल्डचं आहे आणि हे पण असं शॉर्ट माळ आहे, ड्रेसवर पण चालते आणि साडीवर पण चालेल अशी आहे. त्याला मस्त असं छान असं डायमंड पण आहे समोर पहा, पिंक कलरचं रोज गोल्ड कलरचा खळा आहे छान. आणि पूर्ण मंगळसूत्र आहे ना रोज गोल्डचं आहे, तर काळे मणी आहे, चैन आहे, एकदम मस्त आहे. आणि त्याच्यानंतर हे लॉंग मंगळसूत्र आहे पहा, तर हे पहा, याचं पेंडंट पण किती छान आहे. याचे ते दोन मोर आहेत आणि जसे हे मोर आहेत ना तसंच एक मोर हे कानात म्हणजे कानातले पण आहेत याच्यावर मॅच ना. तर एक एक मोरचे असे कानातले, इकडे एक मोर इकडे एक मोर असे असे कानातले आहेत त्याच्यावर. आणि लॉंग आहे मस्त हे पहा. आणि त्याची हे पण किती मस्त आहे माळ पण. आणि हे पण आहे ना मी पेंडंट वेगळं घेतलं होतं आणि ही जी माळ आहे ना ही वेगळी घेतली होती. म्हणजे दोघं मिळून ते तरी पडलं असेल मला साडेतीनशे किंवा तीनशेपर्यंत असं काहीतरी असेल ते. तर पण खूप छान दिसतं ते असं म्हणजे घातल्यानंतर साड्यांवर आहे ना मस्त छान लुक येतो. डेली यूजला पण वापरू शकतो, पण मग नको कधी कधी कुठं जायला राहू द्यायचं ना काहीतरी छान असं, त्याच्यामुळे मग मी डेली यूजला नाही वापरत. आणि त्याच्यानंतर हे जे मंगळसूत्र आहे ना तर ह्या ज्या वाट्या आहेत ना ह्या सोन्याच्या आहेत. हे मणी आईचे आहेत, दिलेले आईने सोन्याचे. आणि हे जे आहेत ना हे या माळाबद्दल आहे ना कमेंट होत्या की ही माळ कशी ओढली आहे वगैरे तुम्ही ते सांगा म्हणे असं म्हणून. तर ही काय माहिती का, चार सरीची माळ आहे ती, एक दोन तीन चार असं चार सरींची माळ आहे. आणि हे जे आहेत ना तर हे काळे मणी आहेत. तर हे मला वाटतं काहीतरी दहा दहा का पंधरा असे काळे मणी. आणि म्हणजे ते तुमच्या तुमच्यावर येते की ते तुम्ही बॉक्स कितीचा करायचा असं म्हणून. आणि हे जे आहेत ना असे पिवळे मणी मिळतात मार्केटमध्ये, पहा तुम्ही इथं दिसत असेल तुम्हाला. तर हे पिवळे मणी हे जे माळ वगैरे गुंफून देतात ना आपले स याची वाली काळी माळ गुंफून देतात, त्यांच्याकडे मिळून जातील तुम्हाला हे असे मणी आहेत. तर आईने गुंफून दिली ही मला, माझ्या आईने. आणि हे पहा असं आहे, म्हणजे हे पिवळे मणी आहेत, हे काळे मणी आहेत आणि चार लाईन आहेत त्याच्या आणि असे हे बॉक्सेस केलेले आहेत. आणि हे सोन्याचे आहेत मंगळसूत्र. तर ह्या माळाबद्दल भरपूर कमेंट होत्या, तर त्याच्यासाठी म्हटलं त्यांना सांगू डिटेलमध्ये. आणि आणि त्याच्यानंतर आहे ना ही एक माझी मिनी माळ आहे छोटीशी, जी मी माझ्या पार्लरच्या वगैरे पैशांनी केली होती मागच्या वर्षी. तर ही मला वाटतं काहीतरी तेरा का चौदा साडे तेरा ग्रॅमची, हां साडे तेरा ग्रॅमची आहे ही मिनी माळ आहे. हे पहा छान आहे ना, तिचं ते पेंडंट पण किती मस्त एकदम छान वाटतं ते गळ्यामध्ये. आणि ही अशी दिसते पहा, तुम्हाला दाखवते. आणि ही अशी दिसते पहा, हे पहा असं पेंडंट आहे त्याचंवालं. आणि अशी ती पूर्ण त्याचीवाली जी ही ना चैन आहे गोल्डची, आणि तर ठिकठिकाणी काळे मणी आहेत आणि मस्तपैकी ग्रीन वगैरे असं आहे त्याच्यामध्ये. तर ही अशी आहे, ही पण तुम्ही काही व्हिडिओमध्ये पाहिली असेल. अजून एक आहे माझी, पण आम्ही ना जास्त म्हणजे मी घरी ठेवत नाही दागिने गोल्डचे काही, डायरेक्ट बँकेमध्येच लॉकरमध्ये, कारण चोरीची किती भीती असते तर घरी कोण ठेवणार आहे याच्यामुळे. आणि माझं सगळ्यात आवडतं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते आता सगळ्यात शेवटचं, आणि ते आहे हे.
असे. आणि ते मी काळ्या माळेमध्येच ओळून घेतलेले, आईनेच ओळून दिलं होतं ते. कारण हे का बरं आवडीचं आहे माझं माहिती का, हे माझ्या लग्नाचं आहे. हे पहा, छोटे छोटे आहेत मंगळसूत्र, पण तरी माझ्या आवडीचं आहे ते. असे सोन्याचं आहे ते पण, म्हणजे लग्नाचं आहे तर सोन्याचंच राहणार आहे म्हणा. तर हे आहे आणि ते असं गळ्यातून घालता येतं डायरेक्ट आणि छान वाटतं ते पण ड्रेसवर, साडीवर, सगळ्याच ठिकाणी. त्याला आहे ना आता मला काय करून घ्यायचं माहिती आहे का, त्याचे हे मणी वगैरे पण असे खराब झालेत पहा जास्तीचे, म्हणजे आता खूप वर्ष झाले ना लग्नापासूनचेच येते. तर मग इथं ही जी माळ असते ना ही मस्तपैकी मला असं थोडीशी आयडिया करायची काहीतरी, तर ते पण शेअर करेलच मी तुमच्याकडून, की जेणेकरून ते एकदम छान लुक येईल बुवा त्याचंवाला, असं साधी माळ न वाटता मस्त वाटेल असं म्हणून. तर हे आहे माझं सगळ्यात फेवरेट मंगळसूत्र. तर हे होते माझेवाले, किती काय माहिती मी काही मोजलं नाही आता. मेन म्हणजे म कुठं कुठं ठेवले गेलेले होते ते, बाकीचे कुठं होते बाकीचे कुठं होते, तर मी ते सगळे शोधले आधी, कारण एवढे डेली यूजमध्ये तर काही राहत नाही. डेली यूजचे जेवढे दोन तीन आहेत तुम्हाला जे वेगवेगळे दिसतात तेवढेच माझ्या समोर जे ठेवलेले असतात ते, आणि बाकीचे पार्लरच्या रूममध्येच ठेवलेले होते तिथं ज्वेलरीच्या ठिकाणी, जिथं पार्लरची ज्वेलरी ना तिथंच ठेवून दिलेले होते मी. तर असं आहे माझं मंगळसूत्र कलेक्शन. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आणि हां, तुम्ही ना साडी कलेक्शन पण मागितलं आहे, परत माझ्या लग्नाचा अल्बम मागितला आहे तुम्ही, अशा दोन तीन गोष्टी आहेत ते पण मी जसं वेळ मिळेल ना तसं तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला कुठलं मंगळसूत्र आवडलं किंवा काय नाही आवडलं ते असं म्हणून, किंवा मग अजून सजेस्ट करा की माझ्या माझ्या मंगळसूत्र कलेक्शनमध्ये अजून काय कमी आहे किंवा काय असं. म्हणजे ते ब्रॉडवाले मंगळसूत्र आहेत ना ते काही नाही माझ्याकडे, कारण मी एवढं घालतच नाही. ते तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत मी नाजूक नाजूकच घालते. एवढं माझ्या भावाचं लग्न होतं ना तर तेव्हा पण मी, किंवा एवढं लग्न झाले आमच्या घरामध्ये मागे चांगले पाच सहा लग्न झाले, प्रत्येक ठिकाणी मी एकदम साधं नाजूकच घातलेलं होतं. तर बघू पुढे आवड बदलली तर घालेल आणि घेईल आणि ते शेअर करेल तुमच्यासोबत. तर चला मंडळी, भेटूया आपण अजून एका छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.